नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी सगळ्यांना आवडणारी शेंगदाणे आणि गुळाची चिक्की बनवणार आहे, अगदी परफेक्ट प्रमाणासोबत. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर शेंगदाण्याची चिक्की बनवण्यासाठी मी इथे एक वाटी गूळ बारीक कट करून घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतले. चिक्की बनवण्यासाठी गूळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण सारख्याच प्रमाणात पाहिजे, म्हणजे दोन वाटी शेंगदाणे असेल तर दोन वाटी गूळ, एक वाटी शेंगदाणे असेल तर एक वाटी गूळ. त्यानंतर आता हे शेंगदाणे आपण कढईमध्ये खरपूस भाजून घेऊया. कढई एकदा चांगली गरम झाली की गॅसची फ्लेम लो केली आणि लो फ्लेमवरतीच मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. चांगला लाल रंग येईपर्यंत हे शेंगदाणे भाजायचे आहेत. तर हे बघा, इकडे शेंगदाणे सुद्धा जवळजवळ भाजलेत. आता पाच मिनिटं लो फ्लेमवरती भाजल्यानंतर मी गॅसची फ्लेम मीडियम करते आणि शेवटी दोन मिनिटं मीडियम फ्लेमवरती भाजून घेते. तर आता शेंगदाणे चांगले भाजलेत तर ते एका ताटामध्ये काढून घेते. आणि हे शेंगदाणे थंड झाल्यानंतर याची आपल्याला टरफल काढायची आहेत. अगोदर हे थंड होऊ देते. शेंगदाणे चांगले थंड झाल्यानंतर मी अशा पद्धतीने शेंगदाण्याची टरफल काढून घेते. असं दोन्ही हाताच्या मध्ये चोळून घ्यायचं आणि सहज याची टरफल निघतात. आणि त्यानंतर आपण गूळ विरघळून घेऊया. तर त्यासाठी मी इकडे कढई गरम केली आणि त्यामध्ये एक वाटी गूळ टाकला. आता हा गूळ हळूहळू पातळ व्हायला सुरू होईल आणि हा गूळ आपल्याला गॅस चालू आहे तोपर्यंत एकसारखा हलवत राहायचा आहे. आणि जर गुळाला एकसारखं हलवलं नाही तर ते खाली कढईला लागू शकतो, म्हणजे जळू शकतो. त्यामुळे हे एकसारखं असं हलवत राहायचं. आणि तुम्हाला दिसत असेल गुळाला थोडी थोडी उकळी यायला सुरू झालेली आहे. तर आता आपण चेक करूया हा गूळ शेंगदाण्याच्या चिक्कीसाठी तयार आहे की नाही. तर त्यासाठी मी इथे एक वाटी भरून पाणी घेतलं आणि त्यामध्ये हे थोडंसं गुळाचं टाकायचं. आता चेक करूया. तर हे बघा, गूळ एकदम कडक झालेला आहे, म्हणजे यामध्ये आपण शेंगदाणे टाकू शकतो. आणि जर गूळ एकदम मऊ जर लागत असेल तर त्याला आणखी शिजू द्यायचं. तर हा गूळ तयार आहे, यामध्ये आपण शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाणे टाकल्यानंतर पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ आणि थोडंसं मिक्स केलं की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि पुन्हा एकदा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ही चिक्की तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता.
आता हे छान एकजीव झालेलं आहे. आता आपण याची चिक्की बनवायला घेऊया. तर अगोदरच मी एका ताटाच्या बॅक साईडने तूप लावून घेतलं होतं सगळीकडनं आणि त्यावरती हे चिक्कीचं सारण टाकूया. तुम्हाला दिसत असेल हे ताट पालथं ठेवलं आहे आणि त्यावरती मी तूप लावून घेतलं होतं. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही गॅसच्या ओट्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने चिक्की तयार करू शकता. आणि मी कमी प्रमाणात चिक्की करते त्यामुळे मी ताटावरतीच बनवते. त्यानंतर एक बेलणं घेतलं आणि त्याला असं तूप लावून त्याने आपण ही चिक्की लाटून घेऊया. आणि चिक्की गरम असतानाच आपल्याला हे पटपट करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने चिक्की हे लाटून झालेली आहे. आता आपण याच्या वड्या पाडूया. आणि मी या ठिकाणी उचटणीनेच अशा पद्धतीच्या वड्या पाडते. हे बघा, सोपं आहे. आणि खरं तर हे गरम असतानाच याच्या पटपट वड्या पाडल्या पाहिजे, पण इथे मला थोडासा उशीर झाला आहे त्यामुळे हे थोडंसं कडक झाले वड्या पाडायला. पण जी चूक मी केली आहे ती तुम्ही करू नका. तुम्ही जेव्हा अशा वड्या करताल तर त्या गरम असतानाच पटकन लाटून घ्यायचं आणि त्याच्या वड्या पाडायच्या, लवकर तयार होतात. आणि याच्या वड्या तयार केल्यानंतर हे बघा, मी एक काढायचा प्रयत्न करते पण ते निघत नाही, कारण हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय याच्या वड्या निघणार नाही. तर त्यासाठी आपण हे एक तास असंच ठेवून देऊया. आणि एक तासानंतर मी ही चिक्की काढायचा प्रयत्न करते, तर हे बघा लगेच निघते. आणि याच्या साईडची जी चिक्की होती ती मी अगोदरच काढून ठेवली. आणि ही चिक्की काढायला सुद्धा हे बघा असा चमच्याचा वापर करायचा, पटपट निघती. तर अशा पद्धतीने आपली शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा, खूप सोपी आहे बनवायला आणि मी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितली आहे. आणि एक चिक्की मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. हे बघा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते. आणि हे बघा, हलक्या हातानेच तुटते, मस्त कुरकुरीत झाली आहे आणि अगदी बाहेर विकत मिळते तशीच ही चिक्की दिसते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.